तुम्ही किती वेळा असं तुम्हाला झालं की तुम्ही रागाच्या भरात काही बोलता आणि नंतर पश्चाताप होतो. कधी कधी फक्त एका क्षणाचा राग तुमचं नातं उद्ध्वस्त करू शकतो. आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही रागावर नियंत्रण ठेवू शकाल, कारण राग ही भावना नाही, ती एक परीक्षा आहे. आज मी तुम्हाला अशा तीन गोष्टी सांगणार आहे ज्या ऐकल्यानंतर तुम्हाला रागही येईल, पण तुम्ही त्यावर विजय मिळवू शकाल. राग का येतो माहिती आहे का? जेव्हा आपली अपेक्षा पूर्ण होत नाही तेव्हा आपलं मन विरोध करतं आणि राग तिथूनच जन्म घेतो. समोरच्याने आपल्याला योग्य सन्मान दिला नाही, वेळेवर काम केलं नाही की आपणच काही चुकीचं गृहीत धरतो आणि मग आपोआपच राग येतो. परंतु खरं पाहिलं तर समोरचा आपल्याला काही वेळा मुद्दाम करत नाही, पण काही कारणं असतात. राग हे उत्तर नसतं, ते एक ट्रिगर असतो आणि जर तुम्ही हे ट्रिगर ओळखायला शिकलात तर तुम्ही त्यावर नियंत्रण ठेवू शकता. राग आल्यावर काय घडतं? राग येणं एक नैसर्गिक आहे, पण त्या रागात बोललेले शब्द हे कायमची जखमा करतात. एखाद्या मित्राशी, फॅमिलीमध्ये, ऑफिसमध्ये रागावल्यामुळे नातं तुटत असतं. शरीरावरही परिणाम होतो. ब्लड प्रेशर वाढतं, स्ट्रेस वाढतो, झोप लागत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःचं नुकसान करता. एखादा माणूस जर तुम्हाला चिडवतो तर तो तुमचं मन का कठोर करतो याचा कधी विचार केला आहे का? राग म्हणजे दुसऱ्याला शिक्षा देण्यासाठी स्वतःला आग लावणं. चला आता पाहूया मग काय करायचं. फक्त हे तीन नियम पाळा. पहिला 10 सेकंदाचा नियम. राग काय येतो त्या क्षणी 10 सेकंद काहीच बोलू नका. फक्त श्वास घ्या आणि सोडून द्या. शरीर शांत झालं की मन शांत होतं. दुसरा नियम, दृश्य बदला. राग येतोय तेव्हा त्या जागेवर हला, चालत जा, थोडं पाणी प्या. स्थळ बदललं की मानसिकता पण बदलते. आणि तिसरा नियम, स्वतःला तीन प्रश्न विचारा. मी का रागवतोय? मला राग का येतोय? मी हे कसा थांबवू शकेन? अशाच प्रेरणादायक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.